रत्नदीप संस्थेच्या अध्यक्षाविरोधात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक मागण्यांसाठी तहसीलदारांना निवेदन. जामखेडमधल्या रत्नदीप शिक्षण संस्था विद्यार्थ्यांकडून अवाजवी फी आकारणी आणि इतर मागण्यांसाठी तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनला निवेदन देऊन न्याय मिळावा म्हणून रात्री उशिरापर्यंत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. याबाबत रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी संस्था नियमाप्रमाणे फी घेत असून शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे ती घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. रत्नापूर जामखेड येथील रत्नदीप शैक्षणिक संकुलातील 200च्या आसपास विद्यार्थ्यांनी मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास 3 किलोमीटर अंतर पायी चालत येऊन तहसील कार्यालयाच्या आवारात जाऊन ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर तहसीलदार गणेश माळी यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी रत्नदीप संस्थेच्या विरोधात शैक्षणिक फीबाबत भूमिका मांडून निवेदन दिलं. या निवेदनात त्यांनी म्हटलंय की नियमाप्रमाणे परीक्षा फी घ्यावी, अतिरिक्त फी घेऊ नये. संस्थेनं विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था केली आहे, ती किलोमीटरप्रमाणे पैसे घ्यावेत, त्याबाबत बंधन नसावं. स्नेहसन्मानाची वर्गणी घेऊ नये, इंडस्ट्रियल भेट जवळची घ्यावी, गणवेश आकारणी योग्य असावी, प्रवेशावेळी 11,000 रुपये जे घेतले ते परत करण्यात यावेत, कॅम्पसमध्ये विनाकारण विद्यार्थिनींना थांबवून ठेवू नये, लेक्चर आणि प्रॅक्टिकल वेळेवर करावेत, सर्व जमा केलेल्या फी परत करावी, कॉलेजचे प्रश्न प्राचार्यांनी सोडवणं गरजेचं आहे, अध्यक्षांचा हस्तक्षेप त्यामध्ये असू नये, विद्यार्थ्यांचे मानसिक आणि आर्थिक पिळवणूक त्यांनी करू नये, विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे सर्व व्हावं, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. जामखेडच्या रत्नदीप संस्थेच्या शैक्षणिक मागण्यांसाठी जे आंदोलन झालं या संबंधित शैक्षणिक संस्थेच्या प्रशासनाला उद्या बोलवून त्यांची भूमिका आम्ही जाणून घेऊ आणि विद्यार्थ्यांच्या तक्रारी या दोन्ही गोष्टी समजून घेतल्या जातील आणि माझ्या स्तरावर कारवाई केली जाईल. तसंच ज्या बाबी विद्यापीठाच्या अखत्यारीत आहेत त्यासाठी त्यांना कळवण्यात येईल आणि ते कारवाई करतील. विद्यार्थ्यांच्या पाठीशी आपण प्रशासन राहील असं आश्वासन त्यांनी दिलं.
फाउंडेशन आणि रिसर्च सेंटर रत्नापूर तालुका जामखेड येथील विद्यार्थी आज तहसील कार्यालयासमोर उत्स्फूर्तपणे येऊन आंदोलन करत आहेत. या आणि आज त्यांनी निवेदन पण आम्हाला दिलेलं आहे प्रशासनाला. तर त्या अनुषंगाने मी उद्या संबंधित कॉलेजच्या प्रशासनाला बोलवून घेतो आणि विद्यार्थ्यांचे तक्रारी आणि प्रशासनाची भूमिका या दोन्ही गोष्टी समजून घेऊन त्यानुसार विद्यार्थ्यांचे काही जे अन्याय झालेला आहे तो माझ्या स्तरावरती दूर करण्याचा प्रयत्न करतो. जे मुद्दे विद्यापीठ स्तरावरचे असतील तर ते आपण विद्यापीठाला सदर निवेदन फॉरवर्ड करत आहोत. तर संबंधित विद्यापीठ पुढची त्यावरती कारवाई करेल. विद्यार्थ्यांच्या पाठीशी प्रशासन नेहमीच राहणार आहे. तर याबद्दल सर्व आंदोलकांनी आश्वस्त राहावं.
यावेळी अध्यक्ष रत्नदीप संस्थेचे डॉक्टर भास्कर मोरे यांनी देखील आपली भूमिका व्यक्त केली. विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीबाबत केंद्र हिस्सा विद्यार्थ्यांच्या बँकेत जमा झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अनुज्ञेय असलेला निर्वाह भत्ता वजा जाता उर्वरित महाविद्यालयास देय असलेली रक्कम विद्यार्थ्यांना पुढील 7 दिवसाच्या आत महाविद्यालयात जमा करणं अनिवार्य आहे. त्यासाठी संबंधित महाविद्यालयानं त्यांच्याकडून विहित नमुन्यात हमीपत्र घ्यावं असं परिपत्रक दाखवलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत आणि मनसे तालुकाध्यक्ष प्रदीप टापरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
या विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून घेण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि मी तहसीलदार साहेबांना या विद्यार्थ्यांच्या वतीने सांगतो की साहेब, ही मुलं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेली आहेत शिक्षणासाठी. अत्यंत गरीब घरातली काही काही लेकरं आहेत, मुली आहेत, मुलं आहेत. आणि हा भास्कर मोरे नावाचा जो संस्थापक आहे इथला, तर हा मुलींची आणि मुलांची आर्थिक पिळवणूक करतो आणि मुलांची मानसिक आणि शारीरिक पिळवणूक ह्याच्या पाठीमागे त्यांनी केलेली. याच्यावरती पाठीमागं पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालते आणि सुप्रीम कोर्टापर्यंत तो जामीनसाठी पळत होता. या ठिकाणी पोलीस प्रतिनिधी आहेत डेरे साहेब, त्यांना विचारा हे खरं आहे का खोटं आहे. तर आमची अशी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या ह्या सगळ्या मुलांना निर्भय वातावरणामध्ये इथं शिक्षण मिळालं पाहिजे. आज ह्यांच्या जीवावर आलं म्हणून इथं मुलं आलेत सगळे, ह्यांना कुणीही पाठवलेलं नाही, स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत. आणि ह्यांना जर न्याय नाही मिळाला तर ह्यांच्यावर उद्यापासून पुन्हा अन्याय सुरू होईल. तर आमचं असं मागणी आहे की उद्या तुम्ही त्या संस्थापकाला इथं बोलून घ्यावं. PI साहेब आहेत, मागच्या विषयामध्ये PI साहेबांना पूर्ण विषय माहिती आहे, त्यांना बोलून घ्या, सगळा विषय समजून घ्या आणि या पोरांना न्याय दिला पाहिजे. त्याची जी एक पद्धत आहे तुम्हाला सांगतो, तो मुलींना काय करतो, केबिनमध्ये बोलून घेतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचं बोलतो. त्यांनी काही काही मुलींना पर्सनल काही असे व्हॉट्सअप मेसेज पाठवलेले आहेत, त्याचे पण पुरावे आहेत. म्हणजे हा एक नंबरचा हरामखोर प्रवृत्तीचा माणूस आहे. आम्हाला वाटत होतं की आमच्या जामखेडमध्ये एक मोठं शैक्षणिक संकुल सुरू होतंय, अभिमानाची गोष्ट आहे, पण ह्यांनी त्याचा गैरवापर सुरू केला आहे. आर्थिक पिळवणूक इतक्या मोठ्या प्रमाणात करतो हा, आणि कुणी जर आवाज उठवला तर एका एकाला घेऊन दम देतो. उद्या मी तुला नापास करीन, तुला परीक्षेला अमुक करीन, तुला इंटरनलचे मार्कच देणार नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीने पोरांना ह्यांनी ब्लॅकमेल केलेलं आहे. आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही प्रशासकीय बाजू समजून घेऊन याच्यावर कसा न्याय द्यायचा ते द्या, आणि जर आम्हाला कायदेशीर न्याय नाही मिळाला तर मग त्याला काय करायचं ते आम्ही ठरवू. पण या बाहेरून आलेल्या लेकरांच्या पाठीमागं आम्ही 100% उभं राहू. मला हीच अपेक्षा तुमच्याकडून आहे की तुम्हीही उभं राहावं. हा जामखेड तालुका त्यांच्या पाठीमागं उभा राहील. आणि पत्रकार बांधवांना विनंती आहे की ह्या मुलांना आपण सगळ्यांनी न्याय देण्यासाठी पुढे यावं.
फाउंडेशनचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज त्यांना जो मानसिक, आर्थिक आणि जे त्यांची छळवणूक होती त्या विरोधात आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन आणि त्यांच्या व्यथा सांगण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. याच्यापूर्वी देखील रत्नदीपचे जे संस्थापक आहेत त्यांच्यावर लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल आहे. जामखेड पोलीस स्टेशनला त्याची सर्व रीतसर तक्रार झालेली, तरी इथून पुढं या विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक त्यांचे जे प्रॅक्टिकल असेल किंवा इतर मार्क असतील तर ह्याची धमकी देऊन किंवा किंवा शैक्षणिक सहल आयोजित करायचे ह्या नावाखाली 15-15 हजार रुपयाची मागणी केलेली आहे. परत त्यांचे जे ड्रेस आहेत त्या ड्रेससाठी 10-10 हजार रुपये त्यांच्याकडून वसूल केले जातात. त्यांचे जर्नल जे आहे त्या जर्नलसाठी सुद्धा हजार हजार रुपये घेतले जातात. हे सर्व विद्यार्थी जे राज्यातल्या वेगळ्या वेगळ्या भागातून या जामखेड या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आले आहेत, या जामखेडचं नाव या रत्नदीप शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून वाढायचं ते जास्त खराब व्हायला लागलेलं आहे. या तालुक्याला मी तर असं म्हणेल की दोन दोन आमदार आहेत, ज्या नाही त्या विषयासाठी जामखेडचे दोन्ही आमदार महोदय श्रेयवादासाठी सभागृहात भांडणं करतात. तर ह्या महाराष्ट्रातून आलेल्या कान्याकोपऱ्यातून जे आलेले विद्यार्थी आहेत यांना न्याय देण्यासाठी दोन्ही आमदारांनी या ठिकाणी या प्रश्नात लक्ष घालावं असं मी त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांच्याकडे मागणी करतो. आणि माननीय तहसीलदार साहेबांनी मी अशी विनंती करतो की आपण ह्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना तुमच्या माध्यमातून न्याय मिळवून द्यावा. जर ह्या विद्यार्थ्यांना जर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही रत्नदीप शैक्षणिक संकुलासमोर आंदोलन करून त्याच्या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सर्व प्रशासनाची राहील, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
प्रतिनिधी नसीर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.